सत्तार पटेल लातूर रविकांत तुपकर यांच्या अन्न त्याग आंदोलनाचा आज तिसरा दिवस सहा सप्टेंबर पूर्ण झालेला आहे तरी सरकारची मानसिकता सोयाबीनसह इतर पीक मागण्यावर विचार करण्याची गांभीर्याने घेण्याचे काही असे दिसत नाहीये आणि वास्तविक पाहता सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्याचं देणं घेणं नाहीये कारण सरकारची नीती ठरलेली आहे गेल्या तीन चार वर्षापासून आपण पाहतो की पिकवणारा मेला तरी चालेल परंतु खणारे जगले पाहिजेत अशी सरकारची धारणा बनलेली पर आहे परंतु आता सोयाबीनचा शेतकरी जागा झालेला जा आहे आणि सोयाबीनच्या भावाचं केंद्रबिंदू म्हणजे सिंदखेड राजा बनलेले सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष सिंदखेड राजाकडे लागलेलं आहे आणि इतकंच नाही तर मध्य प्रदेश राजस्थानमध्ये सुद्धा सोयाबीन दरा सोयाबीनच्या दराचे आंदोलन आता पेटलेले आहे आणि मध्य प्रदेशमधून सोशल मीडियावर सतत एक म्हण हिंदीमधून व्हायरल होत आहे आणि ती अगदी आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना खूप अशी प्रेरणादायी आहे म्हणजे स्वस्त बसू देणार नाहीये त्यांनी हिंदीमध्ये म्हटलंय सोशल मीडियावर अय किसान तू रहेगा मौन तेरी सुनेगा कौन म्हणजे सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्यांनी आवाहन केले की शेतकऱ्या तू जर गप्प बसलास आता ही वेळ गप्प बसण्याची नाहीये आता तुला उठायचं आहे आणि तुला लढायचं आहे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना त्यांनी हिंदी मधून असं साथ घातलेली आहे भावानो मी तुम्हा सर्वांना विनंती करत आहे की आता रविभाऊची तब्येत ठीक नाही आहे प्रकृती खालावलेली आहे आणि आपण आता स्वस्थ बसायचं नाही मी सांगेन आता की परवाला रास्ता रोखा आहेच रविवारी त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग रोकायचा भाऊने आदेश दिलेला आहे परंतु याच्याही व्यतिरिक्त आपल्या आपल्या भागामध्ये जे जे जमल ते गावागावामध्ये शेतकरी जमा होऊन सरकारच्या नीतीचा निषेध करावा आणि सोयाबीनच्या दरवाढीच्या बाबतीमध्ये सोशल मीडियावर आपापले ठिकाणचे व्हिडिओ तयार करून ज्या भाषेत जमत असेल मोडक्या तोडक्या भाषेत का असताना परंतु सोयाबीनच्या दराची मागणी सरकारपर्यंत पोहोचवा पोहोचवावीच लागणार आहे तर गावागावामधून मी अशी विनंती करणारे संबंध महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला की प्रत्येक गावामधून एक एक व्हिडिओ तयार करा आणि सोशल मीडियावर व्हायरल होऊ द्या की जसं मी म्हटलं की मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आवाहन केलेलं आहे साथ घातलेली आहे की आई किसान तू रहेगा मौन तेरी सुनेगा कोण आणखीन याही पेक्षा तुम्हाला सोशल मीडियावर जे जे करून टाकता येईल ते करा आणि गावागावामध्ये सोयाबीनच्या दराची लढाई आणि रविकांत तुपकर यांच्या उपोषणाला बळ देणारे आणि आपल्याला याच ठिकाणची या, या पद्धतीने लढाई उभा करायची आहे आंदोलन उभा करायचं आहे आता जोपर्यंत सोयाबीनच्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आणि सरकार रविकांत तुपकर यांच्याशी सकारात्मक चर्चा करून सोयाबीनच्या दराचा तिडा सोडवत नाही सोयाबीनला दर, दर मिळत नाही तोपर्यंत आता ही लढाई चालू ठेवायची आहे हे आंदोलन सुरूच राहणार आहे